अशी एक फोड कापायची. बघा कसा मस्त आहे ना आंबा. सगळ्यांच्या आवडीचा आमरस खाण्यासाठी तयार. आणि पुरी बघा कशी टम्म फुगली आहे, अशी फुगायला पाहिजे. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने आपल्या या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला गोड पदार्थ बनवून दाखवणार आहे. तुम्ही आंब्याची टोपली बघितलात ना, किती मस्त दिसते. आज मी तुम्हाला मस्त थंडगार असा आमरस सोबत टम्म फुगलेली अशी पुरी बनवून दाखवणार आहे. आणि आंबा कोणाला खायला आवडत नाही, आणि या उन्हाच्या सीझनमध्ये तुम्ही असा हा थंडगार आमरस आणि टम्म फुगलेली पुरी असा एकदम परफेक्ट बेत नक्की करून बघा, तुम्हाला आवडणारच. आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने, म्हणजे मुलं पण बनवतील इतक्या सोप्या आणि झटपट पद्धतीने तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आमरस करण्याच्या अगोदर आपल्याला कणिक भिजवून ठेवायचे, पुरीसाठी पीठ मळून ठेवायचे. म्हणजे आमरस करेपर्यंत पीठ छान असं भिजतं, म्हणजे पुरी पण छान मस्त अगदी टम्म फुगते. सगळ्यात पहिल्यांदा मी पुरीसाठी काय काय साहित्य घेतले ते दाखवते. इथे मी गव्हाचं पीठ घेतलंय, म्हणजे घरात किती माणसं आहेत आणि आपल्याला किती पुऱ्या करायच्या आहेत त्या अंदाजानं असं हे गव्हाचं पीठ घ्यायचं. पुरी मस्त अशी खुसखुशीत होण्यासाठी रवा घेतलाय, चवीपुरता मीठ, पुऱ्या तळण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे आणि हे पीठ भिजवण्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला परातीत असं गव्हाचं पीठ घ्यायचं आणि ह्यात रवा टाकायचा. रवा वापरलात ना की पुरी मस्त अशी खुसखुशीत होते आणि अशी टम्मा फुगते. आणि टम्मा फुगली की कशी पटकन अशी मऊ पडत नाही, म्हणजे त्यातली हवा लगेच जात नाही, अशी छान थोडा वेळ अशी फुगलेली राहते, म्हणून रवा वापरायचा. ह्यात टाकायचे मीठ. सगळ्यात पहिल्यांदा असं व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचंय. पीठ आपल्याला एकदम पण पातळ असं मऊ मळायचं नाही किंवा एकदम पण ताट घट्ट मळायचं नाही, असा मीडियम घट्ट आपल्याला ह्याचा असा एक गोळा तयार करून घ्यायचा. एकदम पण पटकन असं पाणी ओतू नका, म्हणजे पीठ पूर्णच पातळ होईल. असं थोडं थोडं पाणी ओतून ह्याचा एक गोळा तयार करून घेऊया.
असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आणि आता आपल्याला वरतून थोडंसं तेल ओतायचंय आणि तेल टाकून पण हे पीठ चांगलं असं मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही हे पीठ चांगलं मळाल ना तेवढी पुरी पण मस्त होणार आणि पुरी लाटताना अशा कडा पण तुटणार नाहीत, म्हणून हे चांगलं असं मळून घ्यायचं. इथे मी असं पीठ मळून घेतलंय आणि वरतून असं थोडंसं तेल लावायचं, म्हणजे वरचं पीठ सुकणार नाही. आणि ह्यावरती असं झाकण ठेवायचं आणि आता आपण आमरस बनवायला घेऊया. तोपर्यंत पीठ मस्त असं भिजतंय, रवा पण छान असं भिजेल. हे पीठ आपल्याला अर्धा ते पाऊण तास असं भिजत ठेवायचं आणि तोपर्यंत कसं हा आमरस पण तयार होतो आणि आमरस करायला असा जास्त वेळ लागत नाही. चला तर मग आता आपण आमरस करायला सुरुवात करूया. आमरस बनवण्यासाठी इथे मी असे हापूस आंबे घेतलेत आहे आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे हापूस आंबे चांगले स्वच्छ असे धुवून घ्यायचे. आंबा बघा कसा मस्त दिसतोय. असे आंबे घ्यायचे, थोडेसे असे कडक आंबे असे घ्यायचे, असे मऊ किंवा नरम पडलेले आंबे घ्यायचे नाहीत हा. म्हणजे हे बघा असा हा कडक लागतोय हाताला ना, असे घ्यायचे. असं ह्याच्या आतमध्ये असं बोट जाता कामा नये. असे मऊ किंवा नरम आंबे घेतलात ना की कसे ते आतून खराब असतात, असे चांगले चांगले बघून घ्यायचे. सर्व आंबे आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे, असे चोळून चोळून चांगले धुवून घ्यायचे. आता मी तुम्हाला मिक्सरचा वापर न करता आमरस बनवून दाखवणार आहे. एकदम स्मूथ आणि मऊ आमरस कसा तयार करायचा हे तुम्हाला आता दाखवणार आहे. तुम्हाला जर गुठळ्यावाला आमरस असा आवडत असेल तर काय करायचं हे देखील तुम्हाला मी नंतर सांगते. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे आंबे कापून घ्यायचे आहेत, आंब्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा असा हा देठाचा भाग काढून घ्यायचा, हे बघा असा. आणि त्यानंतर अशी एक फोड कापायची. बघा कसा मस्त आहे ना आंबा. अशा ह्या फोडी करून घ्यायच्या, अशी सगळी बरोबर कोळी बरोबर कापायची हा. म्हणजे सगळा जो गर आहे ना तो ह्या अशा एका फोडीत येतो. आणि अशी एकदम पातळ ही बघा अशी कोळी बरोबर आपण ही फोड अशी आंब्याची कापायची आणि इथून पण अशी एक फोड कापायची. म्हणजे कोय आपल्याला आहे ना जास्त अशी पिळायला लागत नाही, कोयीचा सगळा गर आहे ना अशा फोडीत काढून घ्यायचा. हे बघा असा असा हा देठाचा भाग काढून घ्यायचा आणि अशी ही कोळी बरोबर मस्त अशी एक फोड कापून घ्यायची.
आंबा कसा असा बाजारातून घेतानाच मस्त घ्यायचा आणि पिकलेला असा मस्त आंबा घ्यायचा. पिकलेला आंब्याचा ना असा सुगंधच एकदम भारी येतो, असा मस्त घमघमाट सुटतो आंब्याचा. असे मस्त आंबे घ्यायचे. आमरस बनवण्यासाठी इथे मी आंबे असे कापून घेतलेले आहेत. एखाद वेळेस तुम्ही समजा आमरस बनवायला घेतलात आणि लाईट गेली, कारण मिक्सर वापरायचा असतो आपल्याला, तर काय करायचा हा प्रश्न पडतो ना, तेव्हा अशी ही पद्धत वापरायची. एकदम साधी सोपी सुटसुटीत पद्धत आहे आणि मस्त असा दाटसर आमरस तयार होतो. त्यासाठी इथे मी अशी एक चाळणी घेतली आहे. असे बारीक बारीक होलं असणारी आपल्याला चाळणी घ्यायची आहे, म्हणजे कसं माहिती आहे एकदम स्मूथ आणि मऊ असा आमरस तयार होतो. आणि चाळणी घट्ट बसेल असा आपल्याला हा टोप घ्यायचा आहे, म्हणजे अशी चाळणी व्यवस्थित टोपावरती बसली पाहिजे, अशी आत जाता कामा नये असा आपल्याला टोप घ्यायचा. अशी ठेवायची आणि एक एक अशी ही आंब्याची फोड घ्यायची आणि अशी फोड आहे ना जर अशी दाबायची, ही बघा अशी, आणि असा हा आमरस करायचा. अशी फोड जरा दाबायची अशी आणि ही फोड अशी घासायची चाळणीवरती, म्हणजे सगळा गर बरोबर चाळणीतून टोपात पडतो. हे बघा अशी सगळा गर व्यवस्थित आपोआप येतो, असे जास्त कष्ट पण करायला लागत नाहीत, जरा फक्त असं घासायचं. आणि कसं असं जास्त हाताचा पण वापर होत नाही बघा, हाताला पण जास्त असा रस लागत नाही, म्हणून अशी जरा साल ठेवायचीच. असं सहज सगळा रस चाळणीत पडतो. हे बघा अशी आंब्याची फोड अशी मधोमध सुरुवातीला दाबायची, म्हणजे व्यवस्थित आपल्याला ती अशी धरता येते, असं करता येते व्यवस्थित, म्हणून अशी दाबायची, अशी ही बोटं करून आणि अशी घासायची.
आणि साल पण बघा अशी स्वच्छ निघते, अजिबात त्याला गर ह्या सालेला राहत नाही. अशी आपण व्यवस्थित घासली की चकचकीत साल निघते. आंबा आपल्याला अशा फोडीच करून घासायचा. डायरेक्ट तुम्ही म्हणाल की साली काढून तशा तसा अख्खाच्या अख्खा असा घासू तर नाही. काही वेळेला कसा आंबा आतून खराब असतो ना, आणि तो खराब झालेला आंबा पण मग तयार केला रसात पडतो आपण घासल्यावरती. म्हणून अशाच आपण फोडी करायची आणि मग घासायचा. या कुठचा खराब आहे चांगला हे आपल्याला लगेच समजतं. असं आपण खिसता खिसताच मग तसा आंबा घेतला आणि आतून तो खराब निघाला, मग निघालेला सगळ्या रसात पण पडतो ना खराब झालेला, आणि बाकीचा रस पण वाया जातो. म्हणून अशा फोडी करून असं खिसायचा. अगदी मस्त दाटसर बघा आंब्याचा रस तयार होतोय. आणि अशी कोय पण आपल्याला अशी घासायची. हे बघा असा सगळा रस व्यवस्थित निघतो. लहान मुलांना जरी तुम्ही अशी तयारी करून दिलात ना, म्हणजे आंबा असा कापून फोडी करून दिलात तरी ती मुलं अशी आरामात करतील. अशी सोपी पद्धत आहे. आता आपण असा चमच्यान काढून घ्यायचा आहे. बघा किती दाटसर असा आंब्याचा रस हा तयार आहे. इथे मी सगळ्या आंब्यांचा असा रस काढून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यात साखर टाकायची आणि साखर पण किती टाकायची, सुरुवातीला आपण हा रस आहे ना थोडासा चाखून बघायचा, म्हणजे आंबा किती गोड आहे याचा अंदाज घ्यायचा आणि मग साखर टाकायची. तुम्हाला किती गोड आवडतो आमरस त्या अंदाजाने साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. पण आता कसा हा आंबा गोड आहे त्यामुळे मी ह्याच्यात थोडीच साखर टाकणार आहे. एवढ्या रसाला अशी मी थोडीच साखर वापरते. आणि आता आपल्याला ह्याच्यात टाकायची आहे वेलचीची पूड. पूड पण बघा किती मी कमीच वापरले, अशी थोडीच आपल्याला वेलचीची पूड टाकायची आहे. वेलचीची पूड आपण थोडीच का टाकायची, कारण आपल्याला त्याची सुगंध आणि चव थोड्याच प्रमाणात ह्या आमरसात हवी आहे, म्हणून आपण थोडीच वापरायची. तुम्ही समजा जास्त वेलचीची पूड टाकलात ना की कसा सुगंध पण भरपूर येईल आणि चव कशी आंब्याची लागणारच नाही, सगळी वेलचीचीच चव लागेल. म्हणून आपण या आमरसामध्ये वेलचीची अगदी थोडीशी सुगंध नावाला यायला पाहिजे अशी टाकायची आणि थोडीशी चव पण लागली पाहिजे. सर्व साखर आपल्याला ह्या रसात चांगली अशी विरघळवून घ्यायची आहे.
आमरस बघा मस्तपैकी तयार झालाय आणि साखर टाकल्यामुळे ह्याला चमक पण आली आहे बघा अशी मस्त. साखर पण पूर्ण वितळली आहे. आणि आपल्याला आमरसची चव अजून वाढवण्यासाठी हे बघा इथे मी आंबाच असा बारीक बारीक फोडींमध्ये कापून घेतलाय. या फोडी आता आपल्याला ह्याच्यात टाकायच्या आणि ह्या व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या. हे केल्याने ना आमरस दाताखाली खाताना ना मस्त लागतो. अशा फोडी दाताखाली आल्यात ना की मस्त लागतो आमरस खाताना. सगळ्यांच्या आवडीचा आमरस खाण्यासाठी तयार. आमरसमध्ये आम्ही दूध टाकत नाही, आम्हाला कशी दुधाची चव आमरसमध्ये आवडत नाही, फक्त कशी आंब्याचीच चव लागली पाहिजे म्हणून आम्ही त्याच्यात दुधाचा वापर करत नाही. तुम्हाला समजा दूध आवडत असेल आमरसमध्ये तर तुम्ही टाकलात तरीही चालेल, पण केव्हा जेव्हा तुम्ही हा आमरस खायला घ्याल तेव्हा त्याच्यात दूध मिक्स करायचं, ढवळायचं आणि खायला घ्यायचा. तुम्हाला गुठळ्यांचा आमरस आवडत असेल, म्हणजे थोड्याशा आंब्याच्या फोडी असलेला गुठळ्या असलेला आमरस आवडत असेल तर काय करायचं, आंबा असा चिरायचा, फोडी करायच्या, एकदम बारीक बारीक फोडीचा असा गर सगळा काढून घ्यायचा, त्याचा सगळा गर असा एका टोपात घ्यायचा आणि रवी घ्यायची, आपली ताक घुसळण्याची रवी असते ना ती घ्यायची आणि त्या रवीन जरा असा रस त्या टोपात दाबायचा आणि चांगला असा घुसळायचा. तर तसं केलात तर असा मस्त असा गुठळ्यांचा आमरस तयार होतो. तसा फोडी असलेला आमरस पण काही जणांना खायला आवडतो ना, तेव्हा ही पद्धत तुम्ही वापरू शकता. आता हा आमरस तयार आहे. आता आपण हा थोडा थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायचा, जास्त थंड करायचा नाही, मग त्याची खायला मजा येत नाही. थोडासा थंड करायचा आणि मग खायला घ्यायचा. तोपर्यंत आपण पुऱ्यांची तयारी करूया, पुऱ्या तळून घेऊया. तोपर्यंत इथे बघा पीठ पण असं छान मुरलंय. हे पीठ आपण पुन्हा एकदा असं मळून घ्यायचं. आता आपल्याला ह्याचे असे मोठे मोठे जरा असे गोळे करून घ्यायचे, कारण आपल्याला ह्याची अशी एकच चपाती लाटायची आहे, त्यामुळे असे थोडे मोठे मोठे गोळे करायचे आणि त्याच्या मग आपल्याला छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. कारण एक एक पुरी लाटायला कसा वेळ लागतो ना, अशी एकच मोठी चपाती करायची आणि त्याच्या मग छोट्या छोट्या पुऱ्या करायच्या. त्यातलाच असा एक गोळा घ्यायचा, थोडंसं पीठ लावायचं आणि ह्याची आपल्याला सगळ्या बाजून समान अशी एक मोठी चपाती लाटून घ्यायची. आणि आपल्याला एकदम पण अशी पातळ ही चपाती लाटायची नाही किंवा एकदम पण अशी जाड लाटायची नाही, अशी मीडियम थोडीशी जाड अशी लाटून घ्यायची. एकदम पण पातळ लाटलात ना कशी पुरी एकदम कडकडीत होणार, म्हणून थोडीशी मीडियम अशी थोडी जाड लाटून घ्यायची.
हे बघा, आपल्याला अशी एवढी जाड ही चपाती लाटून घ्यायची. त्यानंतर इथे मी असं एक डब्याचं झाकण घेतलंय आणि झाकण पण कसं असं धारदार हवा, म्हणजे पुऱ्या पटकन कापल्या जातात. तुम्हाला किती पुरी मोठी छोटी हवी असेल त्या आकाराचं असं एवढं हे झाकण घ्यायचं आणि या झाकणात असं जरा दाबायचं हे झाकण. हे बघा, सहज पुऱ्या अशा तयार होतात. थोड्या पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण तेल तापत ठेवूया, कारण पुऱ्या तळायला कसा वेळ लागत नाही ना, पटापट तळल्या जातात. कढई ठेवलाय, कढईत आपल्याला तेल ओतायचंय. तेल पण तापलंय आणि तेलात अशी पुरी सोडायची. बघा कशी मस्त अशी टम्म पुरी फुगली आहे. अशी टाकल्या टाकल्या लगेच परतवायची नाही हा, अशी एका बाजून छान अशी भाजू द्यायची. मग हा कशी मस्त अशा सोनेरी रंगावरतीच ही अशी तळून घ्यायची. अशा टम्म पुऱ्या फुगल्या पाहिजेत, म्हणजे कशी खायला पण मज्जा येते, मान दिसतात पण कशा सुंदर बघा. सारखी सारखी तुम्ही अशी उलट पुलट करून तळलात ना की पुरी तेलकट होते, आणि पूर्ण गॅस कमी करून समजा तळलात तरीही पुरी तेलकट होते, म्हणून आपण गॅसचा अंदाज घ्यायचा. असं सगळं तेल निथळून द्यायचं आणि पुरी बघा कशी टम्म फुगली आहे, अशी फुगायला पाहिजे. हे बघा केवढी मोठी पुरी केली आणि ती पण फुगली आहे. आमरसचा रंग पण बघा अजिबात बदललेला नाहीये, जसा आंब्याचा रंग होता मस्त असा केशरी तसाच राहिलाय.
कसा वाटला तुम्हाला आजचा आमरसपुरीचा बेत मला नक्की कमेंट करून सांगा. पण त्याआधी तुम्हाला सांगायचं आहे की जसे आधी माझे, आईचे, दादाचे, आमच्या तिघांचे रेसिपीचे व्हिडिओ यायचे, तसे यापुढे देखील रेसिपीचे व्हिडिओ येत राहतील. तर सर्व व्हिडिओना तुम्ही भरभरून प्रेम देत राहा आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.